गार्सियन योबेलचा आजचा हा शेवटचा दिवस पण सांगता आहे. आज आजचा दिवस सांगत आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही, कारण खरे म्हणजे आता सुरुवात झालेली आहे. आपल्याला त्यानिमित्ताने संत गोन्सालो गार्सियाच्या सणाच्या निमित्ताने एक चार पाच दिवस अगोदर किंवा तो आठवडा आपल्याला गार्सियन योबेल ह्या नावाने अनेक कार्यक्रम अनेक वर्ष अनेक वर्ष करायचं आहे. तसं लोकांच्या मुखामध्ये हे असतं की अमुकांचा मल्हार, तमुकाचा ते, तमुकाचं हे ना, तर वसईच्या सगळ्या लोकांच्या मुखामध्ये आलं पाहिजे की य- य- गार्सियनचा गार्सियन योबेल. आता ह्यापुढे आपण गोन्सालो गार्सिया ते उच्चारायला थोडंसं लांब पडतं, म्हणून एक गिफ्ट आपण त्यांच्याकडून घेऊया. जी जी सांगितलं की काय त्यात संत पण येत नाही, म्हणजे सेंट जी सांगितलं की बाबा काय बाबा जी जी आजपासून तुम्ही मुलांना शिकवायचं आहे आणि मी खूप ठिकाणी बोर्ड लावणार आहे. ओके, सो आपण थोडक्यात सेंट गार्सियास कॉलेज तेवढं तरी घेऊया, म्हणजे सिम्पल साधं, कारण गार्सिया हा शब्द आहे ना आता आपल्या एक ठिकाणी अनेक ठिकाणी तो ते तो शब्द आपल्या सगळ्यांचा बेस असेल. जसं आपण गार्सियन योबेल केलं तसं एक आणखी येणार आहे. आपल्या मुलांना सगळ्यांना, मुलं आता मुलं फार कमी आहेत, जे आले त्यांचे मी आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. परंतु हा आपला हॉल पुढच्या वर्षी हा सगळ्या म्हणजे मिसा असेल सगळ्या कॅथलिक मुलांचा आणि असं कालच्यासारखा कार्यक्रम असेल तर सगळ्या मुलांचा असा भरला पाहिजे, ते एक विजन आपण आपल्यासमोर ठेवूया. त्यामुळे आपला नाव उच्चारण्यासाठी फार म्हणजे सेंट गोन्सालो गार्सिया कॉलेज, तर आपण हा शब्द ठेवूया सेंट गोन्सालोस कॉलेज. कुठे पण सांगायचं असेल ना सेंट गोन्सालोस कॉलेज. यापुढे कुठला तरी ग्रुप स्थापन झाला ना की त्याच्या आजूबाजूला मागे किंवा पुढे गार्सियन हा शब्द असेल. आणि थोडं देवाने मला ते दिलेलं आहे हे शब्दयुद्ध कसे ना कॅप्शन्स कसे तयार करायचे आहे, तर त्याचा आपण वापर करू शकतो. तर अशा ह्या शेवटच्या म्हणजे दिवशी आपल्यासाठी फादर सॉलोमन आले, मिसा केले. त्यांनी ह्या कॉलेजमध्ये आणि कॉलेजसाठी स्वतःला गाडून घेतलेलं आहे. अनेक लाखो लोक लाखो मुलांना त्यांनी शिकवलेलं आहे आणि त्यांचा विषय शिकवत असताना देखील त्यांनी इंग्रजी स्पीकिंगचे क्लास घेऊन जे आपल्या वसईच्या मुलांना इंग्रजीविषयी जो एक भयगंड आहे, न्यूनगंड आहे आणि आपल्यामध्ये तो भीती आहे आणि अनेक ठिकाणी आपण अटकतो केवळ आपल्याला इंग्लिशमध्ये अस्खलित बोलता येत नाही म्हणून. आणि त्यांनी मला वाटतं की वसईच्या अनेक मुलांना मुलींना इंग्रजीमध्ये इंग्रजी भाषेविषयी पुष्कळ ज्ञान दिलं. म्हणजे धर्मगुरू असल्यामुळे त्यांनी अनेक या तरुणांना आत्महत्येच्या त्या शेवटच्या कडेवरून परत आणलेलं आहे. हे एवढं मोठं योगदान आपल्या ह्या फादरांचं आणि सॉलोमन फादरांचं आहे. कधी कधी संत गोन्सालो गार्सिया म्हणजेच फादर सॉलोमनचं कॉलेज असं पण समीकरण आपण म्हटलं तरी ते कमी होणार नाही आहे. तर हे पहिलीच वेळ नाही माझ्या कारकिर्दीमध्ये फादर सॉलोमन, परंतु अनेक वेळेला आम्ही तुम्हाला बोलवू. फादर पॅट्रिकसुद्धा, हां, फादर पॅट्रिकचे जे विद्यार्थी आज आहेत त्यांच्यामध्ये जे काही व्यक्तिमत्व विकास त्यांचा झाला, तर त्यांच्या पुस्तकांचा कार्यक्रम असताना त्यांनी खास विक्रम सरांना बोलव बोलण्यासाठी सांगितलं होतं. आणि विक्रम सर एवढे सुंदर बोलतात हे मला माहीत नव्हतं. तर त्यांनी त्यांच्या पंधरा मिनिटामध्ये सगळ्यांना खिळवून ठेवलं होतं, ते सर्टिफिकेट देऊन वगैरे ना. तर ते विक्रम सरचं का नाव घेतो, तर ते एक उदाहरण आहे, ते एक प्रतीक आहे. असे अनेक विक्रम सर हां फादर पॅट्रिकने निर्माण केले आहेत, तयार केलेले आहेत. तर हे आपलं खासियत आहे. आपण कॅथलिक चर्चचं हे कॉलेज म्हटल्यानंतर ना काहीतरी आपण असं दिलं पाहिजे that should be Catholic, not धर्म नाही. I not speak on religion, I am speaking on Catholic values. धर्म नाही, धर्म नाही तो आपल्यासाठी, तो कॅथलिक लोकांसाठी. पण जेव्हा सगळे लोक येतात ना, तर कॅथलिक व्हॅल्यूज, ख्रिस्ताचे जे मूल्य आहेत ना, ते कुठेतरी पसरताना आपले दिसले पाहिजे, ते कुठे पेरताना आपले दिसले पाहिजे. त्यासाठीच हा आपण एक प्रयोग केला गार्सियन युबेलचा. तर मी ह्या निमित्ताने फादर सॉलोमन यांचे आभार मानतो. आपल्याला अनेक लोकांची आठवण ठेवायची आहे. ह्या परिसर जो आपण पाहतो त्या परिसर, हा एवढा परिसर बघितला की आपल्या डोळ्याचे पारणे फिटतात की अशा मोक्याच्या ठिकाणी एवढी मोठी जमीन, ज्या माणसाने ह्या जमिनीमध्ये जमिनीसाठी स्वतःला गाडून घेतलं आणि वाहून घेतलं आणि घराचे उंबरठे त्यांनी झिजवले, हां, ते फादर फादर जॉन ड्रुमा यांचं कुठेतरी स्मृती, याच्यावर स्मरण इथे स्मारक इथे असणं आवश्यक आहे. ते कसं काय नंतर आपण सी बी सीमध्ये पहिल्या प्रथम चर्चा करू. त्यानंतर फादर वेलिंगकर होते आपले पॅरिश आपला प्रिन्सिपल. असे खूप खूप आहेत, खूप आहेत, पुष्कळ आहेत जे केवळ फादर म्हणून प्रिन्सिपल म्हणून लागले नाहीत तरी ते आपली पॅरिशमध्ये होते ना, तरी ते डी सी म्हणून पाहायचे, काही मदत करायचे, काही मूल्य शिक्षणाचे कार्य कार्य घ्यायचे. असं अनेकांचा सिस्टरांचा, फादरांचा आणि आपल्या प्रापंचिकांचा हा सहभागांचा हा सगळा डोलारा आहे. त्यामुळे आपण असे कार्यक्रम केले पाहिजेत आणि ह्यामध्ये मुलांना इन्व्हॉल्वमेंट फार आपण केली पाहिजे. अशा कार्यक्रमासाठी फादर सॉलोमन आले तर मी त्यांचे आभार मानतो. एक छोटंसं आभारपत्र त्यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने मी देत आहे.
त्यानंतर मी माझे खास जवळचे मित्र राजेश तपिले, ते ह्यांचा एक आठ जणांचा एक बँड ग्रुप, बँड नाही एक कॉयर ग्रुप म्हणा, बँड ग्रुप म्हणा, जे ते हेनियल या नावाने ओळखतात. हां, तर हेनियल हा ग्रीक शब्द आहे. त्यांना विचारलं काय हेनियल म्हणजे काय, तसं योबेलचं तुम्हाला सांगितलं हां सेलिब्रेशन, तर ते बोलले हेनियल म्हणजे फुल ऑफ ग्रेस. तर ते फुल ऑफ ग्रेस आहेतच, पण त्याच्या पलीकडे जाऊन ते फुल ऑफ उत्साह, full of joy, full of beauty beauty आणि त्यांचं व्हॉइस बिझनेस हे सगळे आमची ही रीना आहे ना, आणि ते आपले हे हॅरमन, हे आपले विद्यार्थी आहेत ना, कोण कोण विद्यार्थी आहेत? तू हे सगळे विद्यार्थी आहेत ना. हे हॅरमन मी पूर्वी शाळेत होता, अगदी शांत आणि अभ्यास मुलगा शांत. तो आज तो कुठे पोहोचलेला आहे हे पाहून खूप आनंद वाटतो. त्याच्या बाजूला आहे आपला अंतोन. ओके, ह्याची तुम्ही हे बघितले का, यूट्यूबची गाणी बघितले का तुम्ही? जर ते जुळण्याचं जर चॅनल काढलं ना, ते ब्रा ब्राईसमध्ये ते हे दोघे सगळे येत आहेत, बहुतेक सगळे रीना तर आहे. हे रीनाचं गाणं आणि तिचं कितीतरी मला वाटतं की असे तुम्ही गाणी रेकॉर्ड करून ठेवायला पाहिजे. शंभर झाली, दोनशे झाली, चारशे झाली, की आपल्याला सांगता येईल की लता मंगेशकर फक्त तिथे नाहीत, आपल्याकडे सुद्धा आहेत. ओके, तर अंतोन आहे ना, तो सकाळी लेट यायचा. मी मी सकाळी गेलो, शाळेमध्ये गेलो सेंट पीटरला, लेट तर आला, तो काय मला बोलायचं नाही. मग त्यांची त्यांचे आई मी जाऊन ओळखतो. आईला विचारलं, काय तुझा मुलगा रोज जवळ लेट येतो पंधरा मिनटं? सांगितलं की तो सकाळी उठला ना की तो पर्सनल प्रार्थना करतो आणि प्रार्थना संपून मग तो येतो, त्यासाठी तो दररोज दहा मिनटं लेट यायचा. मी सांगितलं की ह्यापुढे पंधरा मिनटं लेट येईल, ओके, हरकत नाही आहे. अशी आपली मुलं आहेत की आपल्या हातून हातून घडलेली मुलं आहेत, आपल्या सहवासामध्ये मोठी झालेली मुलं आहेत आणि त्यांचा परफॉर्मन्स पाहताना मला खूप आनंद होतो. त्यांचे फुल ऑफ ग्रेस चे राजेश, त्यांना मी पुढे बोलवतो. आपली विभूती सर, त्यांना त्यांनी हे सगळ्या कार्यक्रमामध्ये, असा योगनमध्ये त्यांचा फार मोठा वाटा आहे. विभूती सरांचा सपोर्ट आणि फादर करा, आणि आम्ही बघत होतो हे कधी होईल, हे हे त्यांचं विजन आज आपण पाहतो. त्यांना मी पुढे बोलतो, आमंत्रित करतो. त्यांच्या हस्ते आपले त्यांचे काय बँड म्हणू की कॉयर म्हणू, gospel band, okay, Heniel gospel band, तर त्यांना आपण
एक मिनिट,
कुठे
एक मिनिट. Okay okay.
आणि आपण सर्वच रीना तुमच्या ती ज्येष्ठ गायिका. आपण प्रथमच ह्या कॅप्स केल्या. अशासाठी कॅप्स माझा हेतू की सगळ्यांना कॅप्स द्यायच्या होत्या आपल्याला, अनेकांना द्यायच्या होत्या, परंतु ते थोडंसं उशीर पण आला, उशीर आलेल्या, हरकत नाही आहे. सरांच्या हस्ते मी ह्या संपूर्ण ग्रुपला हे एक भेट देत आहोत. तुम्ही वापरा, पण तुम्ही वापरले ना तरच आमचं ते ॲडव्हर्टाईज होईल.
अच्छा, हां, economics. Yes yes, good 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 good. Okay, एक शेवटचं एक शेवटचं विचार तुमच्याकडे मांडतो की मी इथे आल्यापासून बघतोय कुठल्या रूममध्ये काय करता येईल, कुठला रूम कसं वापरता येईल. त्याला आपण इकॉनॉमी ऑफ प्ले स्पेस हां असं म्हणतो ना. तर मग माझ्या मनामध्ये असा विचार आला की ह्या बिल्डिंगमध्ये समोरचं जे रूम आहे एक ती डी एल एल ई होती, त्यांना एक वेगळं ऑफिस दिलं. इलेक्शनचे आभार म्हणूया, इलेक्शन कमिशन आभार म्हणूया की आपल्याला एक पार्टिशन वगैरे आपण सांगितलं की ठेवा, आपण त्याचं जोपर्यंत आपल्याला वापरता ते वापरायचं, जेव्हा आपल्याला वाटलं की नाही आपण वर्ग पाहिजे ते काढून टाकायचं आपण वर्ग. परंतु सध्यापर्यंत आपल्याला तसे पार्टिशन्सद्वारे लहान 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 रूम्स किंवा ऑफिस मिळाले आहेत, त्यांचा आपण शिफ्ट केलेला आहे. म्हणजे समोरच्या रूममध्ये आता ह्यापुढे तो रूम हा सपोर्ट स्टाफ हाऊस किंवा होम हां तो असेल. म्हणजे आता ह्यापुढे ते सपोर्ट म्हणजे आपले पिऊन सगळे आहेत ना, त्या सगळ्यांचं ते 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 त्यांचं नाश्ता गरम करतात, तिथे जेवतात, त्यांचे कपडे ठेवतात, त्यांचं कपाट असतं, ते चेंज करतात कपडे वगैरे, त्यासाठी त्यांच्यासाठी हा रूम असेल. तर तो ह्या शेवटच्या गायन गायनानंतर म्हणजे गीतानंतर त्याचा आशीर्वाद फादर सॉलोमन करतील. तुम्हाला फ्रँकली आठवण पडेल की हा रूम जेव्हा आम्हाला मिळाला त्या दिवशी संत गोन्सालो गार्सियाचा युनिव्हर्सल चर्च होती, उद्या आपण करणार आहोत, but today is the universal church celebrating the feast of martyr, the not feast, memory memory of memorial of Saint Gonzalo Garcia. तुम्हाला ती आठवण पडेल आणि तुम्ही तिथे या. आणि खूप बरंच आहे. ओके, एक गुड न्यूज तुम्हाला मी दिलेली आहे. डॅरल डॅरल आमचे डॅरल स्मिता, मी प प कोलिवाड्यात असताना एक आमचे ते नेहमी भेटणारे माणसे आहेत, परिचयाचे आहेत. प्रार्थना करा तुमच्यासाठी असं काहीतरी ते वास्तू येवो की तुमचं स्वतःचं एक एंटिटी होईल. Okay, so God bless you all, all those who are involved in this Garcian Yobel. Father आशीर्वाद देतील. शेवटचं गाण गायन होईल तेव्हा मी आणि फादर आणि काही शिपाई आहेत तर त्यांनी आपण तुमचं ते ते ती खोल्याला आशीर्वाद देऊ. मग हे शेवटचं गायनानंतर एक त्यांच्याकडून सरप्राईज आयटम आहे, तर थांबा एक पंधरा मिनटं.